गुरुवार दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी नऊच्या दरम्यान माझी बारा ते माझी आठ ते चार ड्युटी नाईट ड्युटी चालू असताना साईबाबा सुपर हॉस्पिटल येथे जे I सीमधून फोन आला खाली का सदर अनोळखी व्यक्ती दारू प्यालेला आहे, दारूच्या नशेमध्ये वरती येऊन कर्मचाऱ्यासंग वादविवाद करत आहे. तिथे एक स्वच्छता कर्मचारी होती महिला बी व्ही जीमध्ये वाड मावशी, त्या मावशीला त्यांनी आरेवारीची शिवीगाळी केली. नंतर तिथल्या बी व्ही जीच्या कर्मचाऱ्यासंग त्यांचे भांडणं झाले. मग आमचे सुरक्षा गार्ड तिथं वरती गेले आणि त्यांना खाली घेऊन येत असताना तर नंतर समजलं का तो कर्मचारीचे जो व्यक्ती आहे, तो दारू प्यालेला आणि तो कर्मचारीचे. मग त्या व्यक्तीने सुरुवातीला सुपर हॉस्पिटलच्या मेन गेटमधून दारूच्या नशेमध्ये आतमध्ये गाडी घातली. त्याला तिथून मज्जाव केलेला होता का मध्ये संस्थान कर्मचारी आतमध्ये विदाऊट कर्मचारी गाड्या एंट्री नाही, फक्त ॲम्ब्युलन्स आणि अपघात इमर्जन्सी पेशंट आलं तर गाडी सोडतो. मग असं असल्याने त्याने तो गाडी घेऊन आतमध्ये गेला, गाडी पार्क केली, डायरेक्ट वरती आयशू आयशूला गेला. तिथून त्याला खाली आणलं. खाली आणले असता त्याला मागच्या बाजूला घेतले असता सुरक्षा रक्षक त्या ठिकाणी शेखरवीर होता. त्या शेखरवीरला त्याने डायरेक्ट बघता क्षणी शेखरवीरला अमानुषपणे मारहाण चालू केली. शेखरवीरला मारत असताना मग त्या बाजूला संदीप काटकर होते, संदीप काटकरच्या बाजूला प्रवीण देवकर होते आणि मी पाठीमागच्या बाजूला बाजूलाच माझा पॉईंट असल्यामुळं मग मी पण तात्काळ तिथं आलो. तर मग त्याने असं एक एक करतात तीन चार जणाला मारलं, मला देखील मारलेलं आहे सर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे कपडे फाडतोड केली. समोरच्याला त्यांनी जवळजवळ तीन ती तीन चार जणाला त्यांनी कपडे फाडूस्तावर मारलं, त्याला मारलं, मला मारलं. आणि असं करत असताना मग आम्ही त्याला आमच्या सेक्युरिटी ऑफिसमध्ये आणलं. नंतर आमच्यावाले पी एस आय माळी साहेबाला आम्ही कॉन्टॅक्ट केलं, सुरक्षा अधिकाऱ्यांना. आम्ही पहिलं साईबाबा संस्थान कंट्रोलला फोन केला. कंट्रोलला फोन केला असता मग त्यांनी तिथून आमचे गुडगे साहेब फौजी मेजर ते आले. नंतर आमच्यावाले आयरे साहेब आहे ते आले, यादव मामा कोते सुरक्षा अधिकारी ते देखील त्या ठिकाणी उपस्थित झाले. मग आम्हाला माळी साहेबांनी सांगितलं की या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा मग त्या गार्डला ज्याला मारलेलं होतं आम्ही पहिला त्याचा फर्स्ट एड केला. त्याला प्रथम उपचारासाठी आम्ही कॅज्युलिटीत घेऊन गेलो, त्याचा स्कॅन वगैरे केला, त्याचा दवाखाना केला. त्यानंतर मग आता आम्ही इथं पोलीस स्टेशनला प्रोसिजरनी कंप्लीट करण्यासाठी आलो. तो दारूच्या नशेमध्ये होता. आज गटर अमावस्या होती, गटर अमावस्याच्या याच्यावर त्याच्या आज तो ड्युटीवर पण नाही, तो ड्युटीवर बी नाही, पण गटर अमावस्या असल्यामुळे तो दारू प्यालेला होता. दारूच्या नशेमध्ये याच्या आधीच्या शिफ्टमध्ये जो त्यांचाच कर्मचारी त्याचे आणि त्याचे काय वाद होते माहीत नाही, पण त्याने वरती पहिले त्याच्या संग भांडणं केले त्या बीवजीच्या कर्मचाऱ्यासंग. मग मी तिथल्या त्यांच्या सुपरवायझर आहे शरद शिंदे, मी यांच्या कानावर घातलं. शरद शिंदे म्हणले भाऊ तो काय आज ड्युटीवर नाही, म्हणलं साहेब हे असंच झालेलं आहे. मग त्यांनी आम्हाला म्हणजे तुमच्या सुरक्षा ऑफिसला घ्या आणि तुमच्या कर्मचाऱ्याला कळवा. मग आम्ही प्रोसिजरने त्यांना कळवलं. एक सुरुवातीला जी बी व्ही जीची मावशी वरती त्या मावशीसोबत त्यांनी शिवीगाळ केली. त्या मावशीसोबत शिवीगाळ केल्यानंतर एक बी व्ही जीचा कर्मचारी त्याच्या संग त्यांनी हुल्लत केली. मग नंतर आमच्या सुरक्षा गार्डने त्याला खाली आणलं. खाली आणल्यावर त्याचे परत दोन चार वॉचमन संघ बाचाबाची झाली. बाचाबाची होता होता झटापटी झाली. झटापटीचं रूपांतर भांडणं मारत झालं. त्यांनी मग जो समोरीन त्याला नुसता मारहाण आणि हाणामारी चालू केली त्यांनी. तर म्हणण्यापेक्षा तिथली जी कर्मचारी बी व्ही जीची मावशी म्हणजे एंट्रीच्या गेटमध्ये आतमध्ये नाही झालं ते आयुष्य जे आयुष्याच्या समोर तिथं सी सी कॅमेरा फुटेज पण भेटन. ते पहिलंच मागून बा- त्याचे ऑलरेडी बाहेर काहीतरी वाद झालेले होते सर.
ए घ्या त्याला सर. तो जर गेला ना त्याच्यावर केस जाऊ द्या, पण तुमचे ज्यांनी मारलं त्याच्यावर पण केस होईल. एवढं सोपं पण नाही ते. उद्या जर काही झालं ना म्हणजे बाकीचे कामाला लागतील. तो विषय नाही, एवढं सोपं पण नाही. घ्या, घ्या, जाऊ द्या, घ्या त्याला मध्ये जाऊ द्या, त्याच्यावर केस करू द्या.
माझं नाव दुष्यंत आव्हाड. माझी ड्युटी साईबाबा सुपर हॉस्पिटल इथं मेन गेटला होती. रात्रीचा टाईम होता साडेआठ पावणे नऊ. दोन कर्मचारीमध्ये गाड्या घेऊन आले होते. त्यांना मी म्हणलो इथं गाड्या अलाउड नाही आहे, तुम्ही गाड्या बाहेर लावा. तर ते मला म्हणे का दोनच मिनिट पाचच मिनटात आलो, आमचे पेशंट ॲडमिट आहे, लगेच येणार म्हणे आम्ही, त्याच्यामुळं आम्ही मध्ये घातली गाडी, नाही तर घातली नसती. म्हणलं ठीक आहे. मग हे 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 पण म्हणे आमचे काही गार्ड का ते कर्मचारी म्हणे. मग म्हणलं ठीक आहे, या लवकर जाऊन. आल्यानंतर मग एक कर्मचारी आला लवकर, तो गेला मग बाहेर निघून. मग मी त्याला म्हणलं तो कुठे आहे? तो म्हणे येऊ राहिला. मग हे त्याच्यानंतर काय तिकडं झालं ते मला काही सांगता येणार नाही, कारण मी गेटवर होतो.
त्याला पण करू द्या, हे पण करतील. घ्या साहेब, घ्या त्याला, त्याला पोलीस स्टेशन चला.
लक्ष्मण वीर. माझी ड्युटी साईबाबा हॉस्पिटल साई कॅज्युलिटीला ड्युटीला होती माझी ड्युटी. तो आला व्यक्ती डायरेक्ट मला मारहाण करायला चालू केली. मला रे तो आला आणि डायरेक्ट सुरू केला त्यांनी मारणं. तेच होता तो पिलेल्या अवस्थेत होता तो. ते भांडणं केलं वरती तिने.